हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
पण बाय करते, मी जाते आता घरी. आता घरी भरपूर काम आहेत, काम पण करायचे आणि थोडंफार काय शॉपिंग करायचं ते पण करून मग घरी जाते. चला चल, मी येते. हा बाय बाय. हां बाय बाय बाय. कार्तिकला इथं ठेवते संध्याकाळपर्यंत, संध्याकाळी घेऊन जाते कार्तिकला. आता मी घरी जाते, स्कूलची बॅग वगैरे सगळं घरी घेऊन जाणार आहे. हे कितीला आहे?
रॉयल शेतकरी बैल आहे त्याच्यावर.
कमी करा की मी सांगू.
कमी नाही. नाही नाही, बरोबर नाही.
हे नको, बरं झालं दिलं नाही. हे पण नको.
ते हनुमानच्या खाली काय आहे बघा ना, हनुमानच्या खाली काय?
हनुमानच्या खाली मामा भाचे आणि हे काय माऊली कृपा आणि शेतकरीच आहे.
राहू दे,
हे काय रुक्मणी विठ्ठल राधे कृष्ण
जाऊ दे, मला जय शिवराय घ्या.
जय शिवराय हेच ना हे आणि हे छान आहे. स्वामी समर्थाचं अजून एक नाही ना?
राधे कृष्णा घ्या, नाही तर राहू दे. हे घ्या मला, राहू दे.
हा नाही.
काय वाटतंय तुम्हाला ते सांगा. ओ हे घेऊ का ते घेऊ?
चांगला की राधाकृष्ण वगैरेच लावतात चांगला.
कोणतं घ्यायचं?
घ्या मग.
राधाकृष्ण उलट चांगलं आहे की नवरा बायकोमध्ये प्रेम वाढते. आता माझ्याकडे तोंड करून असं करा की
छान
वेगवेगळे जाती, इकडे जाणार आहे मी तिकडे जाणार. बघा फिरून परत आले, कमी करा.
काय मिळत नाही ताई, नगावर 10 रुपये मिळतात.
थांबा तिथं ठेवा, अजून घेते. हे भया ओन आता बंद केलं तरी चालेल.
तिथं तर चावी ठेवायचं आणि रांगोळी साचा घेतले आणि इथं बघा रांगोळी वगैरे सगळं घेतले आणि जे मला पाहिजे ते इकडून घेतले. आणि नेहमी मी प्रत्येक वेळी इकडेच येते आणि ते ओळखीचं दुकान आहे आणि मी दरवर्षी ह्या दुकानावर येते.
म्हणजे दिवाळीनंतर क्लास सुरू होणार ना? दिवाळीत कर.
हो नाही आहे हो,
ह्या शॉपवरती व्हिजिट करा.
तेवढं सारखं दुकान. आता सगळी खरेदी झाली आहे माझी आणि आता मी जाते रिक्षात बसून. आणि कार्तिक तर माझ्या मैत्रिणीकडेच राहिलाय, त्याला मी घेऊन येते नंतर त्याचे पप्पा आल्यावर. मग मी जाते घरी, गेल्यावर जायचं दाखवते काय काय खरेदी केले सर.
आले पावसात. माझ्या अवताराकडे जाऊ नका, कारण की मी सकाळपासून खूप फिरायला लागले आणि एवढी थकले ना मी. आता आले, रिलॅक्स केला थोडासा आणि चाय पिले. आणि तुम्हाला मी जे जे वस्तू घेतली ना मी तुमच्यावर शेअर करते. सर्वप्रथम हे बघा, हे उलटं फ्रंट कॅमेरा आहे म्हणून उलटं दिसते. इथं बघा चावी ठेवायचे, मोबाईल ठेवायचं, चार्जिंग करून ते ठेवलंय, कीच आहे. आणि इथं हुक्काचे पण आहे, 1 2 3 4 असं आहे. आणि श्री स्वामी समर्थाचं आहे. कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि सुंदर वाटतंय, मला आवडलं पण. आणि इथं वरती बघा ओम लिहिलंय, खाली स्वामी समर्थाचं प्रतिमा आहे आणि इथं श्री स्वामी समर्थाचं लिहिलंय. कसं वाटतंय नक्की मला सांगा. आणि दुसरं काय आणलं ते पण तुम्हाला सांगते. हे बघा चैत्रगण रांगोळी. ही चैत्रगण रांगोळी आहे ना, कपलं गुढीपाडवाच्या दिवशी लागते. मग ते आता दिसलं मला, माझ्याकडे नव्हतं, आता दिसलंय म्हणून मी लगेच घेऊन आले. आता हे उलट आहे म्हणून कपलं सॉरी फ्रंट कॅमेरा आहे म्हणून उलट दिसत असेल सगळं का. कसं वाटतंय. आणि हे गुढीपाडवाला, फक्त गुढीपाडवाला काढतात आणि ते दिसलं मला खरेदी करताना म्हणून हे पण घेतलंय. आणि अजून तुम्हाला दाखवते बघा, हे बघा महालक्ष्मीचं घेतलंय, श्री महालक्ष्मीचं. आपलं वैभव लक्ष्मीची पूजा मांडली, महालक्ष्मीची पूजा मांडली की त्याच्यासमोर काढायला हे. आणि शुक्रवारी, गुरुवारी, मंगळवारी काढताना. आणि दुसरं बघा हे घेतलंय, हे पण आपलं दारापुढे काढायला, शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमाला काढायला. आणि सगळ्यात महत्वाचं हे बघा श्री स्वामी समर्थाचं हे दर गुरुवारी आपण पूजा मांडली की दर पूजा केली की कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा माझ्याकडे रांगोळी आहे, तरी पण आता दिवाळी आली मग संपेल ना म्हणून लवकर मग त्याच्यासाठी मी हे दोन घेऊन आले. गेल्याच ह्याला घेऊन आले, अजून संपलं नाही तरी पण मी घेऊन आले. परत लागलं तर आता दिवाळी सारखं भरपूर रांगोळी आणि मेन म्हणजे लक्ष्मीपूजनच्या दिवशी भरपूर अशी रांगोळी काढायची. आणि त्याच्यासोबत हे बघा गोपद्म पण घेऊन आले. आणि लक्ष्मी पद्म आहे माझ्याकडे, गोपद्म नव्हतं म्हणून मी गोपद्म घेऊन आले. आणि त्याच्याबरोबर तुमच्यावर माझं पर्सनल पण शेअर करते. माझ्या टिकल्या संपलेला म्हणून मी टिकल्या आणल्यात, हे बघा. त्याच्यानंतर ही पण आणली बघा चंद्रकोर. आणि जसं मला डिझाईनच्या टिकल्या लागतात ना तसं मला भेटल्या नाही, मग आपला साधा सिंपल असा चंद्रकोर आहे. आणि ही मोठी भरपूर अशी मोठी आहे. आणि जसं चेहरा मोठा असला की अशी मोठी टिकली छान वाटते. आणि आता मी कसं माहिती का, सणासुदीला किंवा असं साडी वगैरे घातली की शक्यतो मी साडीवरच घालते. आणि त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जरा छोटंसं हे आणले, त्याच्यामध्ये दोन साडी आणले ते बघा. उलट सॉरी उलट दाखवते, हे बघा एवढी सगळी वस्तू आणले मी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ.